मुक्ती ही संपूर्ण क्रांतिकारी कार्यक्रमामधूनच मिळू शकते. हे भगतसिंगांनी त्यावेळेला मांडलेले विचार आजही अत्यंत महत्वाचे आहेत. आपण ते भारतामध्ये पुढे घेऊन गेलं पाहिजे. भगतसिंगचा म्हणजे मी नास्तिक का आहे त्यानं लिहिलेली पुस्तिका. भगतसिंग हा आपल्याला सगळ्यांना परिचित आहे की मी नास्तिक का ह्याचा लेखक आहे. पण भगतसिंग हा केवळ नास्तिक होता असं जर आपण समजलं तर आपला तो गैरसमज होईल. लक्षात घ्या, भगतसिंग हा भारतातल्या धर्माची सगळी गुंतागुंत समजून घेणारा एक युवक होता. बिपिन चंद्रांनी असं म्हटलेलं आहे त्याच्या मी नास्तिक याच्या प्रस्तावनेमध्ये की त्या काळाला हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच लोक भारताची ही गुंतागुंत समजून घेत होते. त्याच्यामध्ये गांधीजी होते, त्याच्यामध्ये नेहरू होते, त्याच्यामध्ये भगतसिंग होता. भगतसिंग हा गुंतागुंत समजून घेत होता म्हणजे काय, तीन चार महत्वाचे मुद्द्यांचा मी फक्त उल्लेख करेन. भगतसिंग हा ज्या वेळेला धर्माचा वापर ब्रिटिश साम्राज्यशाही विरोधी केला जात होता त्यावेळेला त्याला पाठिंबा देत होता. तो म्हणत होता धर्म ज्या वेळेला अन्यायाविरुद्ध, साम्राज्यवादाविरुद्ध उभा राहील कोणीही धर्माच्या आधारे, त्यावेळेला ते योग्य काम आहे, त्याला पाठिंबा देईल. अकालीचं जे आंदोलन त्या काळातलं होतं, गुरुद्वारावरती कोणाचा ताबा, गुरुद्वारावर ताबा सरंजामदार जमीनदार शिखांचा होता, श्रीमंत शिखांचा होता आणि त्यांना सरकार पाठबळ देत होतं. त्याच्या विरोधामध्ये अकाली चळवळ म्हणजे सर्वसामान्य शीख शेतकऱ्यांची चळवळ ही लढत होती की गुरुद्वारा हा आम जनतेकडे आला पाहिजे. त्यावेळेला भगतसिंगनी त्याला पाठिंबा दिलेला आहे. पण ज्या वेळेला हे आंदोलन धर्माचा वापर गैर करायला लागलं त्यावेळेला त्यानं सांगितलं मी तुमच्या आंदोलनाचा भाग होऊ शकत नाही. त्यानं स्वतःला वेगळं केलं. त्यानं मी नास्तिक कायमध्ये लिहिलेलं आहे की माझ्या आधीची जी पिढी आहे, शचींद्रनाथ सान्याल असतील, रामप्रसाद बिस्मिल असेल, अशफाकुल्ला खान असतील, ही सगळी मंडळी एक कुठल्या ना कुठल्या पायावर धर्म किंवा अध्यात्माकडे वळली होती. पण तो त्यांच्याबद्दल अनादर नाही व्यक्त करत, उलट तो म्हणतो की त्यांच्या पाठोपाठ आम्ही त्यांच्याकडे बघून क्रांतिकार्यात आलेलो आहोत. आमच्या आधीच्या पिढीला जी काही दुरावस्था होती, जे संघर्ष होते, भूमिगत राहून काम करावं लागत होतं, नातेवाईकांना भेटता येत नव्हतं, खाण्यापिण्याची आबाळ होती, उपाशी तपाशी राहून क्रांतिकार्य करावं लागत होतं, अशा वेळेला त्यांना आधार काय होता? त्या दुःखामध्ये, त्या वेदनेमध्ये आधार काय होता? त्या दुःखात आणि त्या वेदनेमध्ये आधार फक्त धर्माचा होता. म्हणून माझे हे ज्येष्ठ कार्यकर्ते जे हो मित्र आहेत हे धर्माकडे वळलेले आपल्याला दिसतात. पण तो म्हणतो आमची आता परिस्थिती वेगळी आहे, आम्हाला आता त्यासाठी धर्माकडे वळावं लागत नाही, आमच्याकडं एक नवं तत्वज्ञान आलेलं आहे आणि ते आहे समाजवादाचं तत्वज्ञान. आम्ही आता समाजवादाच्या आधारे आमचा आत्मिक आणि आमचा मानसिक सगळा आधार शोधू शकतो. त्यामुळं आम्ही धर्मनिरपेक्ष पद्धतीनं समाजवादाच्या पायावरती धर्मापासून दूर जाऊन राहू शकतो. लक्षात घ्या, हा फरक तो करतोय.
म्हणजे लोक धर्माकडे का जातात? तो त्या पुस्तकात असं म्हणतो की जिथं गरिबी आहे, जिथं अज्ञान आहे, जिथं हिंसा आहे, जिथं असुरक्षितता आहे, जिथं असहायता आहे, अशा ठिकाणी लोक धर्माकडे जातात. म्हणून लोकांना आपण नुसतं धर्माकडे जाऊ नका हे सांगणं पुरेसं नाही आहे. ते धर्माकडे का जातात आणि धर्माच्या कडे जाण्यासाठी कुठली परिस्थिती त्यांना भाग पाडते, ती परिस्थिती, ती मूळ पाया बदलला पाहिजे, हे त्याचं म्हणणं आहे. आणि त्यावेळेला त्या पुस्तकामध्ये बिपिन चंद्रांनी असं म्हटलेलं आहे प्रस्तावनेत, अरे इतकं सुंदर लिहिणारा भगतसिंग जणू कार्ल मार्क्सचा जो प्रसिद्ध उतारा आहे धर्मावरचा, त्या उतार्याची आठवण व्हावी असं त्याचं लिखाण आहे. आणि गंमत म्हणजे त्यावेळेला ही डायरी बाहेर आलेली नव्हती. नंतर भगतसिंगनी जेलमध्ये जी लिहिलेली डायरी आहे, नोंदवही आहे, ती त्याची बाहेर आली, प्रकाशात आली नव्वद नंतर. त्या डायरीमध्ये तुम्हाला असं दिसेल की कार्ल मार्क्सचा जो धर्माविषयीचा अत्यंत सहृदय पण तितकाच परखड चिकित्सक क्रांतिकारी असा मोठा उतारा आहे, तो उतारा त्यानं नोट डाऊन केलेला आहे. त्यामुळे धर्माविषयी भगतसिंगची समज ही अतिशय प्रगल्भ आहे. तो धर्म ज्या वेळेला जमातवादी पद्धतीने वापरला जातो, दंग्यांसाठी वापरला जातो, त्यावेळेला त्याच्या ठाम विरोधात उभा राहतो. तो म्हणतो काँग्रेसच्या प्लॅटफॉर्मवरती काय चालवलंय हे? तुम्ही ख्रिश्चन पादऱ्यांना बोलवताय, तुम्ही मुल्ला मौलवींना बोलवताय, तुम्ही वैदिक पंडितांना बोलवताय, ह्या काय प्रकार चालवलेला आहे? आपलं आंदोलन हे धर्मनिरपेक्ष आहे आणि धर्मनिरपेक्ष असलं पाहिजे. एकोणीसशे तेरा पंधराच्या भारतातल्या गदर आंदोलनाने धर्मनिरपेक्ष भूमिका प्रथम या देशात मांडली, संपूर्ण स्वातंत्र्याची भूमिका मांडली, त्यांनी प्रजासत्ताकाची कल्पना मांडली. या कल्पना काँग्रेसने पुढे न्यायला पाहिजे. त्याच्याऐवजी धार्मिक वेगवेगळ्या लोकांना तुम्ही प्लॅटफॉर्मवर, व्यासपीठावरती, मंचावरती का आणताय अशी परखड टीका तो करतो. भगतसिंग हा मी मगाशी म्हटलं तसं नास्तिकतेच्या पलीकडे जाणाऱ्या मानवी नैतिकतेच्या, समाजवादी नैतिकतेच्या पायावरून संपूर्ण मानवमुक्तीचा विचार करतो. त्याच्या पोटात तो सांगतो की मी नास्तिक आहे कारण धर्म हा शोषणाचा हत्यार होतोय, तिथे मी नास्तिक आहे. धर्म जिथे मुक्तीचं किंवा अन्यायाविरुद्ध लढण्याचं शस्त्र असेल त्या ठिकाणी तितपत तितपत मी धर्माला पाठिंबा देईन, ही त्याची भूमिका आहे. तुम्हाला एक दोन घटना सांगतो म्हणजे लक्षात येईल की धर्माची गुंतागुंत, धर्म सुधारणांचा मुद्दा तो कसा लावून धरतो, हे सगळं आपल्याला लक्षात येईल. तुरुंगामध्ये असताना त्यानं एक इच्छा व्यक्त केली. तिथे रणधीर सिंह, भाई रणधीर सिंह म्हणून होते, ते गदर आंदोलनाचे जुने जाणते नेते होते. त्यांना चिठ्ठी पाठवली की मला तुम्हाला भेटायचं आहे. रणधीर सिंगांनी त्यांना भगतसिंगला उलट निरोप पाठवला, ज्या शिखानं केस कापलेले आहेत अशा शिखाला मी भेटू इच्छित नाही. भगतसिंगांनी तुम्हाला माहिती आहे केस कापले होते, ते केवळ काही रूपांतर करण्यासाठी कापले नव्हते. भगतसिंगांनी एकोणीसशे सव्वीस सत्तावीस मध्ये ज्या वेळेला नवजवान भारत सभेचा विचार केला, सचिंद्रनाथ सान्यालनी लिहिलेलं आहे, त्यावेळेलाच त्यानं सांगितलं की आपण आपल्या संघटनेत धर्मांध लोकांना आणि धार्मिक संघटनांच्या सदस्यांना इथे सदस्यत्व देणार नाही अशी भूमिका घेतली आहे. ही धर्मनिरपेक्ष भूमिका मला माझ्या जीवनात आणली पाहिजे. मला केस आता कापले पाहिजेत, पण मी जर न्हाव्याकडे गेलो आणि केस काप म्हटलं तर शिखांचे केस कोणताही जो काही केशकर्तन करणारा मा काम करणारा माणूस आहे तो कापत नाही. म्हणून त्यानं सचिंद्रनाथकडून खोलीतच केस कापून घेतले आणि मग बाहेर जाऊन कापले. हे त्यानं खूप आधी केलेलं होतं. त्याचा मुद्दा थेट धर्मनिरपेक्षतेशी होता, म्हणून त्यानं केस कापले होते. तर रणधीर सिंग म्हणाले की असं धर्माचं चिन्ह आहे शीख धर्माचं, त्यामुळे मी देणार नाही. भगतसिंगांनी त्यांना उलटा निरोप पाठवला की मी शीख परंपरेतल्या चांगल्या गोष्टी मानतो, कुठल्याही धार्मिक परंपरेतल्या, सांस्कृतिक परंपरेतल्या मानवतेच्या साठी आवश्यक गोष्टी मी मानतो. शीख परंपरा असं सांगते की देशासाठी आणि योग्य तत्वांसाठी तुम्ही अंग अंग कापून दिलं पाहिजे. आत्ता तर मी फक्त केस कापून दिलेत, उद्याला गरज पडली तर देशासाठी मी मान कापून देईन. हे त्याचं उत्तर ऐकल्यानंतर रणधीर सिंगांना धक्का बसला आणि त्यांच्या लक्षात आलं की आपण चूक करतो आहोत. मग त्यांनी प्रेमानं रणधीर सिंगांनी भगतसिंगला भेटायला बोलवलं. अशीच एक घटना शेवटची आहे. भगतसिंग ज्या वेळेला फासावर जाणार होता त्यावेळेला चतरसिंह नावाचा तिथला वॉर्डन होता. वॉर्डननी गुटखा म्हणजे गुरुवाणीतले काही भाग आणले आणि म्हणाला, आता तरी तू हे वाच, परमात्मा तुला शांती देईल. भगतसिंग हसला आणि म्हणाला, मी आता समोर फास लटकत असताना जर देवाची प्रार्थना केली तर देव म्हणेल, अरे हा भगतसिंग किती खोटारडा आहे. परमात्मा मला म्हणेल की फासाचा दोर बघून हा घाबरला. मी असा दुटप्पीपणा कधीही करणार नाही. पूर्वी जसा मी होतो तसंच मला राहू द्या, कोणी मला उद्धट म्हटलं तरी चालेल, पण मी हे धार्मिक वाचन काही करणार नाही. आजही संघवादी मंडळी, हिंदुत्ववादी मंडळी असं सांगतात की भगतसिंग हातामध्ये गीता घेऊन फासावर गेला. हे त्यांचे जे काही वावड्या आणि कंड्या पिकवणं आहे, खोटे नाटे सगळे जे काही प्रचार आहे त्याचा भाग आहे. भगतसिंग फासावर जाताना देखील स्पष्ट धर्मनिरपेक्ष नास्तिक भूमिका घेऊन फासावर गेलेला आहे. त्यामुळे भगतसिंगची ही भूमिका आज देशामध्ये अत्यंत महत्वाची आहे. भगतसिंग म्हणत होता की दंगली जर माझा देश, तो अगदी सोळा सतरा वर्षाचा असताना रडलेला आहे की देशात लोक दंगे का करतायत, आणि नंतर तो चांदणी चौकातल्या दंगा थांबवायला स्वतः दंग्यात जाऊन उभा राहिलेला आहे. असा भगतसिंग तो म्हणाला होता की या देशामध्ये जर धार्मिक दंगे चालू राहिले तर ह्या देशाचं वाटोळ होईल. तुम्ही बघाल गेली पन्नास सत्तर वर्ष पुन्हा पुन्हा हिंदू मुस्लिम शीख हिंदू अशा रीतीनं वेगवेगळे तणाव निर्माण करणं, धार्मिक दंगली करणं याचं कार्यक्रम विविध धार्मिक संघटनांकडून केला जातो. त्यात हिंदुत्ववादी असतात, त्यात काही वेळेला शीख दहशतवादी असतात, त्यावेळेला काही मुस्लिम जमातवादी संघटना असतात, आम मुस्लिम, आम शीख, आम हिंदू नव्याण्णव टक्के हे शांतताप्रेमी आहेत, त्यांना हे नको आहे. परंतु काही संघटित लोक राजकारणासाठी याचा वापर करतात. भगतसिंग ठामपणाने त्याच्या विरुद्ध उभा राहिला असता आणि त्यानं त्यासाठी रोज जागृती केली असती. आपला इतिहास काय आहे, आपली संस्कृती काय आहे, त्यातलं मानवतावादी काय आहे, त्यातलं देशप्रेमी काय आहे, त्यातलं क्रांतिकारक काय आहे, हे युवकांनी युवतींनी वाचलं पाहिजे. प्रत्येक क्रांतिकारकानं अभ्यास करणं, चिंतन मनन करणं हे त्याच्या क्रांतिकार्याचं महत्वाचं अंग आहे, हे समजून घेतलं पाहिजे असं भगतसिंगांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे आज आपल्याला आपला इतिहास आणि हे सगळं समजून घेऊन आपल्याला धर्माबद्दलची भूमिका घ्यावी लागणार आहे. भगतसिंग संपूर्ण देशाचा आणि जगाचा जेव्हा विचार करतो त्यावेळेला आणखीन दोन महत्वाचे मुद्दे मला तुमच्या समोर ठेवायचे. नंबर एकचा मुद्दा आहे, भगतसिंगांनी सगळं जे काम केलं, त्यांनी जो फाशी स्वीकारली, हौतात्म्य स्वीकारलं भगतसिंग सुखदेव राजगुरूंनी, हे ब्रिटिश साम्राज्यशाही विरोधात ते लढले आणि केवळ राजकीय स्वातंत्र्यासाठी नव्हे, केवळ राष्ट्रीय स्वातंत्र्यासाठी नव्हे, तर समाजवाद आणण्याच्या स्वातंत्र्यासाठी ते लढले. आणि हे त्यांचं लढणं जे आहे त्या लढण्याचा आशय सगळा समजून घेतला पाहिजे. भगतसिंग त्याच्या लिखाणामध्ये, भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त त्यांच्या कोर्टामध्ये दिलेल्या जबान्यांमध्ये, त्यांनी एच एस आर ए तर्फे काढलेल्या पत्रकांमध्ये पुन्हा पुन्हा हे सांगतात की जगावरती संकट जे आहे, भारतावरती जी गुलामी लादली गेली आहे, हे ब्रिटिश साम्राज्यशाहीमधून आलेलं आहे. लक्षात घ्या, एकोणीसशे एकोणतीस एकतीस मध्ये जगामध्ये जागतिक महामंदी आलेली होती, डॉलर कोसळत होता. त्यावेळेला भगतसिंग विश्लेषण करतो, तो म्हणतो की अशा कडेलोटाच्या अवस्थेत आपल्याला समाजवादाकडे गेलं पाहिजे. आज परिस्थिती काय आहे? आज अमेरिकी साम्राज्यवाद हा जगाला कडेलोटाकडे नेतोय. त्याचं एक महत्वाचं आणि मठ्ठ आणि मूर्ख तोंड प्रवक्ता म्हणजे ट्रम्प आहे. ट्रम्प आपल्याला दाखवतोय की जगामध्ये किती गोंधळ घालता येईल. आणि ह्याचं कारण जग आज एका संरचनात्मक ज्याला म्हणतात, ज्याला स्ट्रक्चरल म्हणतात, अशा क्रायसिसमध्ये, अरिष्टामध्ये आहे. पर्यावरणीय अरिष्टात आहे, भांडवली अरिष्टामध्ये आहे. त्यात काही लोकांना फायदा होतोय. एका बाजूला दर सात आठ दिवसाला एक अब्जाधीश या देशामध्ये तयार होतोय आणि त्याच सात आठ दिवसामध्ये आपल्याला असं दिसतं की चारशे पाचशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या असतात. आज जर शेतांमधली परिस्थिती बघितली तर का नाही शेतकरी आत्महत्या करणार? शेतकऱ्यांवरती ही आत्महत्या आसमानी संकटानं नाही, सुलतानी संकटानं आणलेली आहे. गेली तीस वर्ष जागतिकीकरणामध्ये हे जे अरिष्ट आहे, हे अरिष्ट श्रीमंतांचं पोट भरण्यासाठी कामगारांचा, युवकांचा, युवतींचा, शेतकऱ्यांचा, महिलांचा, आदिवासींचा आणि आम भटक्या विमुक्तांचा, गरीब मुस्लिमांचा संपूर्ण बळी देत आहे. त्यामुळे हे जे काही आज अरिष्ट आहे, भगतसिंगांनी त्या काळामध्ये ऑस्ट्रेलियाचा अभ्यास केला, भारताचा अभ्यास केला, अमेरिकेचा अभ्यास केला, इंग्लंडच्या इकॉनॉमीचा अभ्यास केला, शोषण कसं येत होतं याचा अभ्यास केला. याचे सगळे पुरावे भगतसिंगच्या डायरीमध्ये तुम्हाला दिसतील. कुठल्या वर्गांना किती संपत्ती मिळते आणि कुठल्या वर्गांना किती तोटा होतो याची गणितं अभ्यासकांनी मांडलेली त्यांना डायरीत नोंदवलेली आहेत. आज आपल्याला असं चित्र मांडलं पाहिजे, युवकांनी युवतींनी हा अभ्यास केला पाहिजे की भारतामध्ये कोणाला काय फायदा होतो. आपल्या डोळ्यासमोर खोटी चित्र उभी केली जातात, अच्छे दिन नावानं काहीतरी भंपक बडबड केली जाते आणि देशातला सगळा युवक आणि युवती अत्यंत हवालदिल आहे. आपल्याला ही जी काही मंदी आहे, हे जे अरिष्ट आहे, पुन्हा पुन्हा तडाखे देते. दुष्काळ आणि कोरडा आणि ओला दुष्काळ आलटून पालटून आपल्याला डोक्यावरती हाणला जातो. कोविडचा वापर हा लोकांना उद्ध्वस्त करण्यासाठी, कामगार कपात करण्यासाठी, कामगारांचं वेतन कम कमी करण्यासाठी केला गेलेला आहे. कोविड काळामध्ये मोठ्या कंपन्यांनी मिनिटा मिनिटाला कोट्यवधी रुपये कमावलेले आहेत आणि त्यावेळेला मिनिटा मिनिटाला लाखो लोक घरी परतत होते. ही जी मंदी आहे, भगतसिंग असा म्हणाला असता की या मंदीच्या विरुद्ध, या अरिष्टाच्या विरुद्ध आपल्याला एकजूट करून उभं राहिलं पाहिजे, कारण हे भांडवलशाहीमधून आलेलं संकट आहे. भगतसिंग असं म्हणतो की युद्ध आणि हिंसा हे आम्ही लादत नाही, युद्ध आणि हिंसा भांडवलशाही आणि साम्राज्यवाद लादतो. आज तुम्ही बघा, इस्रायल आणि गाझा, युक्रेन आणि रशिया, भारत आणि पाकिस्तान याच्यामध्ये आम जनतेला युद्ध हवंय का? अजिबात नाही. कोणाला युद्ध हवंय? ज्यांना स्वतःची सत्ता टिकवायची, ज्यांना दहशतवादाचा वापर करून आतून किंवा बाहेरून आपल्या जनतेला उघड्यावर सोडून योग्य वेळेला पुलवामा असो किंवा परवाचा झालेला पहलगाम असो, कुठेही लोकांना संरक्षण द्यायचं नाही, लोकांना मरू द्यायचं, शेत लष्करी आधी सैनिकांना मरू द्यायचं आणि मग मोठे मोठे उमाळे काढून युद्धाचे आव आणायचे, हे आपल्या देशात सुरू आहे. हेच ट्रम्प मी युद्ध थांबवतो म्हणतो आणि जगामध्ये युद्ध कसं होईल ह्याच्याकडे बघतोय. त्यामुळे मित्र हो, त्यावेळेला भगतसिंग आणि त्याच्या साथीदारांनी जे सांगितलं होतं ते सत्य शंभर वर्षानंतरही तसंच आहे. साम्राज्यवाद स्वार्थासाठी, भांडवलशाही स्वार्थासाठी जगावर युद्ध लादते. आम लोकांना, सैनिकांना, शेतकऱ्यांना, आम पोलीस हवा हवालदाराला, आम युवकाला धार्मिक दंगलीमध्ये किंवा युद्धामध्ये ती लोटत असते. आणि म्हणून याचा निकराचा विरोध करून आपण समाजवादाकडे गेलं पाहिजे, हे भगतसिंग आणि त्याच्या साथीदारांचं म्हणणं होतं. भगतसिंग आणि त्याचे साथीदार हे स्वप्न पाहणारे तरुण होते.
आणि भगतसिंगांनी सांगितलेलं आहे, त्यानं जे काही लिहिलेलं आहे, एक स्वप्नलोक नावाच्या कविता संग्रहासाठी त्यानं प्रस्तावना लिहिलेली होती, ती मुळा मूळ तुम्ही वाचली पाहिजे. तो असं म्हणतो की मनोराज्य पाहणं, नव्या जगाचं स्वप्न पाहणं हे तर पूर्वीपासून होत आलेलं आहे, हे युरोपात पण झालंय, आपल्याकडे पण आहे, आणि स्वप्न पाहणं हे महत्वाचं आहे. अशा स्वप्नांच्या पायावरच मार्क्सचा क्रांतिकारी विचार उभा राहिला. अशी स्वप्न आणि मार्क्सचा शास्त्रीय समाजवादाचा विचार याचा आपण विचार केला पाहिजे आणि आपण देशाला एका नव्या व्यवस्थेकडे नेलं पाहिजे, जिथे प्रत्येक जण श्रम करेल, काम करेल आणि प्रत्येकाला शिक्षणाचा, आरोग्याचा, निवासाचा, कलेचा, स्वातंत्र्याचा पूर्ण अधिकार असेल, अशा एका नव्या समाजाकडे आपण गेलं पाहिजे, असं संपूर्ण स्वप्न भगतसिंगांनी मांडलेलं आहे. आणि हे स्वप्न भांडवलशाहीने जे काही सगळं उभं केलेलं आहे, बरं आणि वाईट, प्रचंड उत्पादन शक्तींचा विकास केलाय, तंत्रज्ञानाचा विकास केलेला आहे, अनेक संस्थांचा विकास केलाय, पण त्याच आता खड्ड्यात घालायचं काम ही भांडवलशाही नफ्यापोटी, स्वार्थापोटी करते. त्याच्या पलीकडं आपण गेलं पाहिजे, हे भगतसिंगनी त्या काळामध्ये जे मांडलं होतं ते आता आणखीन सत्य बनलेलं आहे, हे जागतिक पातळीवरती सत्य बनलेलं आहे. त्यामुळे इथून पुढचं प्रत्येक पाऊल, ताबडतोबीची पावलं तर घ्यावीच लागतील. युवकांना आणि युवतींना शिक्षण मिळालं पाहिजे, शिक्षणाचा हक्क मिळाला पाहिजे, रोजगाराचा हक्क मिळाला पाहिजे. भगतसिंग म्हणतो तसं कोऑपरेटिव्ह चळवळ उभी केली पाहिजे. कोऑपरेटिव्ह चळवळीमध्ये आपण संघटना उभ्या केल्या पाहिजेत, कारागिरांच्या कोऑपरेटिव्ह उभ्या केल्या पाहिजेत, कारागिरांना संघटित केलं पाहिजे, कामगारांच्या कोऑपरेटिव्ह उभ्या केल्या पाहिजेत, अशा रीतीनं शेतकऱ्यांच्या कोऑपरेटिव्ह उभ्या केल्या पाहिजेत. अशा रीतीनं वेगवेगळी कामं आज आपण केली पाहिजेत. आणि ही करत असताना मगाशी मी म्हटलं तसं देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत आपण पोचलं पाहिजे, हे भगतसिंगचं जे म्हणणं आहे ते अतिशय मोलाचं आहे. भगतसिंग आणि त्याचे साथीदार एका पत्रकामध्ये म्हणतात की रक्त सांडण्यामध्ये आम्हाला अजिबात रस नाही, मानवी रक्ताची किंमत क्रांतिकारकांइतकी इतर कोणालाच कळत नसते. त्यामुळं सॉन्डर्सचा जो काही आम्ही हत्या केली, स्कॉटला जे मारायचं होतं, लाला लजपत रायांच्या खुना निधनाला ते जबाबदार होते आणि देशाला जागं करायचं होतं म्हणून त्यांनी ती कृती केलेली होती. त्यावेळेला त्यांनी हे वाक्य म्हटलेलं आहे की मानवी रक्ताची किंमत आमच्या इतकी इतर कोणालाच माहिती नाही. भगतसिंग मी नास्तिक कायमध्ये असं म्हणतो की अपवाद वगळता क्रांतीसाठी शांततामय जनआंदोलन हाच मार्ग आहे. क्रांती म्हणजे काय अशी टिंगल उडाल्यानंतर त्यांची इन्कलाब जिंदाबाद कशाला घोषणा देता अशी टिंगल मॉडर्न रेव्हेन्यू उडाली उडवली होती. त्यांना जे पत्र लिहिलं होतं त्यावेळेला भगतसिंग आणि त्याच्या साथीदारांनी लिहिलं होतं की क्रांती म्हणजे एक व्यवस्था बदलून दुसरी व्यवस्था येणे. क्रांती म्हणजे पिस्तूल आणि बॉम्ब नव्हे. पिस्तूल आणि बॉम्ब म्हणजे फटाके फोडणे, त्यातून क्रांती येत नसते. भगतसिंग म्हणतो मी कधीही दहशतवादी नव्हतो आणि नाही. भगतसिंगांनी तुम्हाला माहिती असेल तर फक्त आयुष्यात एकदाच पिस्तूलचा वापर केला, तो सॉन्डर्सच्या केसमध्ये. त्याने पार्लमेंटमध्ये सुद्धा अहिंसक आवाजी बॉम्ब टाकलेला होता. त्यांनी तो अशा जागेत टाकला की जिथं कोणालाही हानी पोचणार नाही, त्यांना फक्त लक्ष वेधायचं होतं. भगतसिंगच्या एका खिशात जसं पिस्तूल असायचं, शिववर्मा त्यांचे साथीदार पुण्यात आलेले असताना भाषणातही त्यांनी सांगितलं, संस्मृती या नावाच्या त्यांच्या पुस्तकातही त्यांनी लिहिलेलं आहे, भगतसिंगच्या खिशात एका खिशात पिस्तूल असलं तर दुसऱ्या खिशात नेहमी पुस्तक असायचं आणि सुनसान रस्त्यावरून सुद्धा चालत जाताना तो पुस्तक वाचायचा. भगतसिंगनी मी मगाशी म्हटलं तसं केवळ एकदाच शस्त्राचा वापर केला, तोही अपवादात्मक म्हणून केला. That was known as action for propaganda. त्यांनी यादी नव्हती केली की रोज ह्या ब्रिटिशाला मारू त्या ब्रिटिशाला मारू, अजिबात नाही. त्यांनी स्वतःच्या जनतेविरुद्ध एकदाही सशस्त्र कृती केली नाही. ते काही आत्ताच्या काळातल्या ज्या टेररिस्टांच्या कृती चाललेल्या आहेत तसे नव्हते. तर त्यांनी फक्त ब्रिटिश साम्राज्यशाही जी जनतेच्या मताच्या विरोधात जनतेवर अन्याय पद्धतीने लादले गेलेले आहेत त्यांना इशारा देण्यापुरतं ते केलेलं होतं. त्यामुळे भगतसिंगांनी त्याही काळात मांडलेलं आहे, आजही ते सत्य आहे. अपवाद वगळता ज्या वेळेला आमच्यावर हिंसा लादली जाते त्यावेळेला आम्ही हिंसा करत नाही, हिंसा रोखतो. आम्ही बळाचा वापर हिंसा रोखण्यासाठी करतो. गांधीजी तुम्ही आत्मिक बळाचा वापर केला पाहिजे म्हणता, आम्हाला मान्य आहे. त्या आत्मिक मागं आम्ही शारीरिक बळ फक्त उभं करतोय, आम्ही हिंसाचारी नाही. हे भगतसिंगांनी जे स्पष्ट केलेलं आहे ते आज अधिक महत्वाचं आहे. आपल्याला व्यापक जनतेमध्ये प्रबोधन करणं, संघर्ष करणं, लोकांना कृतीमध्ये आणि लढ्यामध्ये उतरवणं आणि त्यातून युवकांमध्ये युवतींमध्ये जागृती करणं हे काम केलं पाहिजे. शेवटचा एक महत्वाचा मुद्दा सांगून मी थांबणार आहे. तो मुद्दा असा आहे की भगतसिंग आणि त्याचे मित्र हे सगळे सामूहिकपणे काम करणारे होते. भांडवलशाही ही स्पर्धेवर, व्यक्तिवादावर पोचली जाते. ती तुमच्यामध्ये, युवक युवतींमध्ये, कधी कधी कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा करिअरिझम वाढवते, स्पर्धा वाढवते. ती घरामध्ये, ती फॅक्टरीमध्ये, ती ऑफिसमध्ये, ती बाजारपेठेमध्ये, ती संघटनांमध्ये, ती राजकारणांमध्ये स्पर्धा वाढवते आणि स्पर्धेतून एकमेकाविरुद्ध लढवून भांडवलशाही जगत असते, टिकत असते. कामगारांमध्ये स्पर्धा असेल तर कामगारांचं वेतन कमी ठेवता येतं. कामगार संघटित असतील तर ते वेतनासाठी एकजूट करून लढा करतात. ही नवी समाजवादाची, सामूहिकतेची संस्कृती आपण पुन्हा एकदा रुजवली पाहिजे.
आपण भांडवलशाहीच्या विरोधामध्ये फक्त आर्थिक बोलून चालणार नाही आहे, आपण सामूहिकता बोलली पाहिजे, सांस्कृतिकता बोलली पाहिजे, नवी मूल्य बोलली पाहिजे, ती आचरणात आणली पाहिजे. भगतसिंग आणि त्यांच्या साथीदारांमध्ये चढाओढ होती. सुखदेव आणि भगतसिंग किंवा राजगुरू आणि भगतसिंग यांच्यामध्ये जी होती ती स्पर्धा देशप्रेमाची होती, ती अव्वल मूल्यांची होती, ती स्वातंत्र्याच्या प्रेरणेची होती. ती तू मोठा की मी मोठा अशी कधीही नव्हती. त्यामुळं त्यांची सामूहिकता महत्वाची आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. एकमेकासाठी आणि देशासाठी ते जीव देत होते. विशीतली आणि तिशीतली ही मुलं मुली वीस एकोणीसशे वीस ते एकोणीसशे तीस मध्ये हे जगले आणि या वीस तीस जणांच्या समूहानं विशी आणि तिशीच्या या काळामध्ये भारताच्या राजकारणाला मोठी कलाटणी दिली. इतकी मोठी कलाटणी दिली की ब्रिटिशांच्या गुप्तहेर अधिकाऱ्यानं, मुख्य अधिकाऱ्यानं डायरीत पत्रात नोंदवलं होतं की आता प्रत्येक कसब्यामध्ये, तालुक्याच्या ठिकाणी आणि मोठ्या गावामध्ये भगतसिंगचे फोटो पोचलेले आहेत. देश भगतसिंगच्या नावानं पेटून उठलेला आहे. गांधीजीं इतकी किंवा गांधीजींपेक्षा अधिक अशी लोकप्रियता भगतसिंगाची झालेली आहे. आपल्याला भगतसिंगा आणि त्याचा समाजवादाचा विचार, क्रांतीचा विचार, इन्किलाब जिंदाबाद हा पुन्हा एकदा देशात इतक्या व्यापक आहे, एकदा तो गेलेला होता. आणि ही जी सामूहिकता आहे ह्याचं एक वेगळं उदाहरण म्हणजे स्वातंत्र्यानंतर ज्या वेळेला पंजाब सरकारचे लोक माता विद्यावती देवी भगतसिंगांच्या आईकडे गेले आणि ते म्हणाले की तुम्हाला येऊन एका स्मारकाचं उद्घाटन करायचंय. त्या म्हणाल्या कुठलं स्मारक? ते म्हणाले आपके बेटे का स्मारक, स्मारिका म्हणजे तुमच्या मुलाचं आम्ही तिथे स्मारक उभं करतोय, शहीद झालेलं आहे, तुम्ही या. आईने उत्तर दिलं विद्यावती देवीने, मेरे तीन बेटे शहीद हुए थे, एक नहीं. माझी तीन मुलं स्तंभ उभा करत असाल, स्मरण स्मारक उभं करत असाल तरच मी येईन. पंजाब सरकारला तिथे भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांचं स्मारक उभं करावं लागलं. हा सगळा जो काही गदरचा आणि एच एस आर एचा आणि भारतातल्या डाव्या चळवळीचा कालखंड आहे, हा पंजाब, उत्तर प्रदेश, बांगल बंगाल, आजचा बांगलादेश, महाराष्ट्र हे सिद्ध होतंय, सिद्ध करावं अशी मागणी करणारे तिथे वकील आहेत. भगतसिंगच्या ज्या तिथल्या स्मृती आहेत त्या जपून ठेवाव्यात. भगतसिंगचं तिथलं जे काही पुस्तक आणि ग्रंथालय होतं ते जपून ठेवावं असं म्हणणारे लोक पाकिस्तानमध्ये आहेत. त्यामुळे पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ, भारत, श्रीलंका या दक्षिण आशियाचा एकत्र आणणारा असा युवा क्रांतिकारक जर कोण असेल तो या सगळ्या क्रांतिकारकांचा मेरुमणी आणि प्रतिनिधी म्हणून तर तो भगतसिंग तर आहे. आणि म्हणून इथून पुढचा कालखंड हा मग ते नेपाळमधली मुलं मुली असतील, ती पाकिस्तानातली असतील, ती बांगलादेशमधली असतील, भारतातली असतील, श्रीलंकेतले असतील, या युवक युवतींनी, आणि हे कामगार असतील, शेतकरी असतील, भटके विमुक्त असतील, इस्लाम किंवा ख्रिश्चनिटी किंवा हिंदू धर्म मानणारे किंवा शीख धर्म मानणारे, जैन धर्म मानणारे, लिंगायत धर्म मानणारे असतील, अशा सगळ्यांना मोठ्या प्रमाणावर एकत्र आणून वर्ग वर्ण जात वर्चस्वाच्या विरोधात, पुरुष वर्चस्ववादाच्या विरोधात सर्व स्त्री पुरुषांना एकत्र आणून एक नवा क्रांतिकारी कार्यक्रम उभा करणं. मग भगतसिंगांनी त्यावेळेला भारतीय क्रांतीचा कार्यक्रम लिहिलेला होता, तरुण राजकीय कार्यकर्त्यांसाठी पत्र लिहिलेलं होतं, ते आजही तुम्ही वाचा, अत्यंत महत्वाचं आहे. आणि त्या आधारे भारतामध्ये एक नवा क्रांतिकारी राजकारणाचं काम केलं पाहिजे. लक्षात घ्या, क्रांती उद्या होणार आहे का असा विचार करून चालत नसतं. क्रांती ही अत्यंत अनपेक्षितपणे सुद्धा लोकांच्या उठावामधून काही गोष्टी पुढे जात असतात. क्रांती होईल की नाही असा विचार नसतो, तर क्रांतिकारक राजकारण केल्यानं सरकारला सुधारणा करणं भाग पडतं. गेल्या दीडशे दोनशे वर्षाचा भारताचा आणि जगातला इतिहास सांगतो, ज्या ज्या वेळेला क्रांतिकारी राजकारणाचा दबाव वाढला तेव्हाच लोकांना त्यांचे अधिकार मिळाले, तेव्हाच लोकशाहीचे हक्क मिळाले, तेव्हाच मतदानाचे अधिकार मिळाले, तेव्हाच रोजगार मिळणारी आर्थिक धोरणं घेतली गेली, तेव्हाच कल्याणकारी धोरणं घेतली गेली. त्यामुळे युवक युवतींनी आज देशामध्ये सुधारणा जरी व्हायला हव्या असतील तरी क्रांतिकारी राजकारणाची कास धरली पाहिजे. त्यासाठी अभ्यास, चिंतन, मनन आणि प्रत्यक्ष कृती लोकांमध्ये जाऊन, केवळ व्हॉट्सॲपवर नव्हे, हे करणं महत्वाचं आहे. तुम्ही माझे हे विचार भगतसिंगाच्या जन्मदिनानिमित्त ऐकून घेतलेत आणि हे विचार तुम्ही लोकांमध्ये घेऊन जाणार आहात या एका अपेक्षेनं.